पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
आमेन. Praise the Lord.
Hallelujah.
प्रभू येशूचा गौरव असो.
आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा.
प्रभू येशूचा गौरव असो.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियांनो, आज व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं ह्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करीत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मननचिंतन करीत आहोत आणि तो विषय आहे चांगली पत्नी ही परमेश्वराचे दान आहे. होय माझ्या प्रियानो, चांगली पत्नी हे परमेश्वराचं दान आहे. म्हणूनच प्रवक्ता आपल्याला म्हणत आहे नीतिसूत्रे अध्याय 19 ओवी 14 मध्ये, घर व धन ही वडिलापासून मिळालेला दायभाग होत, सुज्ञ पत्नी परमेश्वरापासून प्राप्त होते. Praise the Lord.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियानो, घर आणि धन जे आहे ते वडिलापासून मिळालेली देणगी आहे, पण सुज्ञ पत्नी, चांगले जीवन जगणारी पत्नी हे परमेश्वराने दिलेलं आपल्याला दान आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 म्हणून माझ्या प्रियानो, पत्नी शिवाय आपल्या पतीला शोभा नाही असं प्रवक्ता पुढे आपल्याला म्हणत आहे. नीतिसूत्रे अध्याय 12 वचन 4 मध्ये प्रवक्ता म्हणत आहे, सद्गुणी स्त्री आपल्या पतीला मुकुट आहे, पण लाज जाणणारी स्त्री त्याचे हाडे सडविणारी आहे. Praise the Lord.
Hallelujah.
होय माझ्या प्रियानो, राजाच्या डोक्यावर मुकुट नसेल तर राजा शोभणार नाही. तशाच प्रकारे प्रत्येक पतीला आपली पत्नी म्हणजे प्रत्येक नवऱ्याला आपली बायको जणू काहीतरी एक डोक्याला मुकुट आहे. म्हणून माझ्या प्रियानो, नवऱ्याला बायको ही शोभा आणणारे एक मुकुट आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, पण आपण जर बघितलं तर पत्नी चांगले जीवन जगत नसेल तर ते आपल्या संसार कधीच बांधू शकत नाही, तर ते आपल्या संसार तोडून टाकणारी, उलटपुलट करणारे आहे. Praise the Lord.
Hallelujah.
म्हणूनच पुन्हा एकदा प्रवक्ता म्हणत आहे नीतिसूत्रे अध्याय 14 वचन 1 मध्ये, प्रत्येक सुज्ञ स्त्री आपले घर बांधिते आणि मूर्ख स्त्री ते आपल्या हाताने ते पाडून टाकते. Praise the Lord.
Hallelujah.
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 जर पत्नी माझ्या प्रियानो आपल्या संसाराचं घर चालवत असताना, आपलं वैवाहिक जीवन जगत असताना चांगलं विश्वासाचं आणि पावित्र्यतेचं जीवन जगत असेल तर कधीच त्या संसाराचं घर पडणार नाही, तर ते वैवाहिक जीवन सदैव फुलणार, भरून जाणार आणि आनंदित असणार, शांतीने भरलेलं असणार. पण जर पत्नी अयोग्य प्रकारे जीवन जगत असेल, आपल्या पतीबरोबर विश्वासूपणाचं जीवन जगत नसेल, तर माझ्या प्रियानो ती स्त्री मूर्ख आहे, आपल्या हाताने ते आपलं घर, संसाराचं घर पाडत आहे असं प्रभूचं वचन आपल्याला शिकवत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
आज ऐकलेल्या प्रत्येक वचनावर मनन चिंतन करूया.
आणि जर आपल्याला चांगली पत्नी भेटली असेल तर त्या पत्नीला गमावू नका, तर परमेश्वराच्या वचनाप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या वैवाहिक जीवन प्रभूच्या आज्ञेप्रमाणे आणि त्याच्या वचनाप्रमाणे जीवन जगण्यास त्याच्याकडे कृपा, शक्ती आणि सामर्थ्य मागूया. Praise the Lord.
Hallelujah.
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 पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
आमेन.
Use the